मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. सावदा येथील विठ्ठल मंदिरात आज भोगी निमित्त भाजीपाल्याची आरास तुषार चौधरी, ऋषी पाटील, प्राजक्ता पाटील, निखिल चौधरी, अमृता चौधरी, चंचल लोमटे, शीतल येवले, स्वाती महाजन, लीना लोमटे, माधुरी भंगाळे, रोहन पाटील, सर्वेश चौधरी, राजेंद्र चौधरी, नम्रता भंगाळे व विठ्ठल मंदिर भाविक हरिभक्तांनी केली.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.